तारीख सव्वीस जानेवारी दोन हजार एक. मुंबईत पहाटे पाच वाजता हजारो लोक रस्त्यावर उतरले होते. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्तही लावण्यात आला होता. तरीही बॅरिगेट्सना न जुमानता तो हजारोंचा जमाव धक्काबुक्की करत पुढे सरसावला. एका बिल्डिंगमध्ये घुसण्याच्या प्रयत्नात ते सगळेजण होते आणि ती बिल्डिंग होती भारतातील favourite shopping destination Big Bazaar. त्या दिवशी बिग बझारमध्ये सबसे सस्ता दिन या नावानं मेगा सेल सुरू होणार होता. पहाटेपासूनच लोकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. ठरल्याप्रमाणे सेल सुरू झाला आणि सबसे सस्ता दिन या सेलमुळे फक्त त्या एका दिवसात किशोर बियानी यांच्या बिग बझारने तीस कोटी रुपये कमावले. बिग बझारच्या यशाचा हा एक छोटासा किस्सा, पण कायमच ग्राहकांना सर्व प्रकारच्या थेट वस्तू पुरवणारा मी एक यशस्वी व्यावसायिक होणार हे स्वप्न उराशी बाळगून कुछ बडा करणं हे या ध्येयानं झपाटलेले किशोर बियानी हे पुढे जाऊन Pantaloon, Central Mall, Future Group, Future Capital, Easyday chain या आणि अशा कित्येक रिटेल चेनचे करता धरता बनले आणि अतिशय कमी कालावधीत रिटेल इंडस्ट्रीचे टायकून सुद्धा बनले. पण नंतर पुढच्या वीस वर्षात असं काय घडलं की बियानींच्या बिग बझारसह भारतातील इतर सर्वच आउटलेट्सना एक एक करून टाळं लागलं. जेवढ्या वेगानं त्यांनी फ्युचर ग्रुपचा डोलारा उभा केला होता तो दहा पट वेगानं पत्त्यांच्या बंगल्यासारखा खाली कसा कोसळला हेच जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. ही गोष्ट आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीची. कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असलेल्या किशोर बियानी या तरुणाची नजर कॉलेजमधल्याच त्यांच्या एका मित्राच्या पॅन्टकडे गेली. स्टोन वॉश नावाच्या एका आकर्षक कापडानं ती पॅन्ट ट्राउझर स्टाईलमध्ये शिवलेली होती. किशोरला ते कापड इतकं आवडलं की त्यानं लगेचच ज्युपिटर मिल्समध्ये जाऊन त्याचं दोनशे मीटर कापड खरेदी केलं आणि शहरातल्या गारमेंट मॅन्युफॅक्चर कंपन्यांना ते विकू लागला. हे कापड विकून पुढच्या सहाच महिन्यात त्यानं लाखोंचा नफा कमवला. इथूनच सुरुवात झाली कॉलेज वयीन किशोर बियानी यांच्या उद्योजक बनण्याच्या प्रवासाला. एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत किशोर यांनी कापडाबरोबरच रेडीमेड ट्राउझर्सही विकायला सुरुवात केली. त्यासाठी पतलून नावानं स्वतःचं एक ब्रँड स्टोअर ओपन केलं. दोन वर्षानंतर सात लाखांची गुंतवणूक करत स्वतःच्या मेन्सवेअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतून पतलून या शब्दाला थोडंसं ट्रेंडी बनवत त्यांनी पॅन्टलून नावाचा ट्राउझर ब्रँड बनवला. पुढे जाऊन त्यांनी पतलून स्टोअरचं पॅन्टलून रिटेल असं नामकरण केलं. पॅन्टलूनच्या ट्राउझर्स इतक्या लोकप्रिय झाल्या की एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत भारतात त्याचे बहात्तर फ्रँचायझी स्टोअर्स सुरू झाले. मग ट्राउझर सोबत शर्ट, जीन्स, टाय, सॉक्स सारखे प्रॉडक्ट सुद्धा त्यांनी लॉन्च केलं. दरम्यान ग्राहकांना एकाच छताखाली स्टाईल, व्हरायटी, प्रत्येक वयोगटासाठी ड्रेसिंगचे पर्याय देणारं शॉपर्स स्टॉप सारखे मोठमोठे रिटेल स्टोअर भारतात उभे राहत असल्याचं पाहून किशोर यांनी पॅन्टलूनचाही विस्तार करत कोलकात्यामध्ये दहा हजार स्क्वेअर फूट जागेत पॅन्टलूनचं पहिलं सगळ्यात मोठं फॉर्मेट रिटेल स्टोअर उभारलं. किशोरजी सातत्यानं यशाची एक एक पायरी चढत होते. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत त्यांनी पॅन्टलूनचे तेरा मेगा स्टोअर्स उघडले होते आणि देशाच्या फॅशन रिटेल टायकूनच्या यादीत त्यांचं नाव झळकलं. किशोरजींना अपेक्षित असं ध्येय अजून गाठायचं होतं. एकदा चेन्नईला गेले असताना किशोरजींनी तिथल्या सरवन्ना स्टोअर्सला भेट दिली. पंचवीस वर्ष जुनं असलेलं ते पाच मजली स्टोअर्स त्यांनी बाहेरून निहाळलं. स्टोअर्सच्या पहिल्या मजल्यावरती कपडे, दुसऱ्या मजल्यावरती खेळणी, तिसऱ्या मजल्यावर ज्वेलरी, चौथ्या मजल्यावरती अप्लायन्सेस आणि पाचव्या मजल्यावरती ग्रोसरी अशी अरेंजमेंट होती. कमी प्रॉफिट मार्जिनमध्ये जास्त सेल करणं हे त्या स्टोअर्सचं business मॉडेल होतं. याच मॉडेलमधून ते स्टोअर वर्षाला दोनशे कोटींच्या नफ्यात होतं. थोडक्यात थेंबे थेंबे तळे साचे असा हा फंडा. मुळातच business माइंडेड असलेल्या किशोरजींनी आपणही असंच एक हायपर मार्केट सुरू करायचं असा प्लॅन केला. त्यातूनच जन्म झाला बिग बझारचा. बाजार हा शब्द ऐकून ग्राहकांना इतर लोकल मार्केट्स प्रमाणे आपल्या हायपर मार्केट बद्दलही आपलेपणा वाटेल म्हणून हा हायपर मार्केटचं डिझाईन एका बाजारासारखंच केला, जिथे गेल्यावरती ग्राहकांना कपडे, ग्रोसरी, इतर घरगुती उपयोगाच्या वस्तू असं सगळंच एकाच वेळी खरेदी सुद्धा करता येईल. दोन हजार एक पर्यंत देशातल्या कोलकाता, बंगळुरू आणि हैदराबाद या शहरांमध्ये तीन आणि पुढच्या दहा वर्षात देशभरात शंभर बिग बाजार स्टोअर्स ओपन झाले. किशोरजींच्या डोक्यात आता अजून मोठे प्लान्स सुरू झाले. मार्केटचा आणि ग्राहकांच्या मानसिकतेचा अभ्यास करणाऱ्या किशोरजींच्या लक्षात आलं की ग्राहक जेव्हा शॉपिंग करायला जातो तेव्हा तो चांगले पर्याय शोधण्याच्या नादात जवळपास चार ते पाच शॉप्समध्ये फिरतो आणि त्यातच थकून जातो आणि शॉपिंग थांबवतो. म्हणून किशोर यांनी एका अशा मॉलचा विचार केला ज्यामध्ये शॉप्समध्ये कोणतीच भिंत नसेल, जिथे एकाच वेळी अनेक ब्रँड्सचे प्रोडक्ट्स ग्राहकांना एका नजरेच्या पट्ट्यात दिसतील. इतकंच नाही तर हा एक डेस्टिनेशन मॉल असला पाहिजे. मॉलच्या या नव्या संकल्पनेला त्यांनी नाव दिलं सेंट्रल मॉल. दोन हजार चार मध्ये बंगळुरूमध्ये एक लाख वीस हजार स्क्वेअर फूटच्या जागेत उभा राहिला पहिला सेंट्रल मॉल. या मॉलमध्ये कपडे, footwear, accessories, home furnishing, music, पुस्तक या कॅटेगरीतील तीनशे पेक्षा जास्त ब्रँड्स उपलब्ध होते. सोबतच खाण्याची चंगळ करण्यासाठी food courts, restaurant, coffee shops, pubs पण होते. लोकांना इथे मूव्हीज, कॉन्सर्ट आणि ट्रॅव्हल तिकीटही बुक करण्याची सोय होती. बघता बघता हा सेंट्रल मॉल बंगळुरू शहराचा आकर्षण बिंदू ठरला होता. या मॉलमधून झालेला नफा पाहता हळूहळू देशातील महत्वाच्या शहरांमध्ये सेंट्रल मॉल उभे राहिले. पॅन्टलून्स, बिग बाजार, सेंट्रल मॉल या हजारो करोडांच्या यशस्वी व्यावसायिकांच्या सुनियोजित व्यवस्थापनासाठी दोन हजार सहा मध्ये फ्युचर ग्रुप नावाने एका जायंट कंपनीची स्थापना किशोर यांनी केली. रिटेल इंडस्ट्रीमध्ये टायकून बनलेल्या किशोरजींना अशा प्रत्येक व्यवसायात यायचं होतं जिथे व्यवसायाचा थेट ग्राहकांशी संबंध येतो. त्यासाठी दोन हजार पाच मध्ये त्यांनी एकामागून एक कपड्याचे ब्रँड खरेदी करायला सुरुवात केली. सोबतच वेगवेगळ्या उत्पादनांच्या विक्री व्यवसायालाही सुरुवात झाली. प्लस साईज कपड्यांचा ऑल ब्रँड, होम फर्निशिंग विक्रीसाठी होम टाउन ब्रँड, सोनं विक्रीसाठी गोल्ड बाजार, पुस्तक विक्रीसाठी डेपोट ब्रँड, चहा आणि समोसा विक्रीसाठी समोसा असं एक एक करत सर्वच क्षेत्रात किशोर बियानी आपलं वर्चस्व स्थापित करण्याचा प्रयत्न करत गेले.
प्रत्येक वर्षाला एक नवीन प्रोजेक्ट याप्रमाणे किशोरजींनी दोन हजार सात मध्ये फ्युचर ग्रुप ऑफ कॅपिटल इन्व्हेस्टमेंटची पण सुरुवात केली. यातूनच वेल्थ मॅनेजमेंट, रिअल इस्टेट ब्रोकिंगमध्येही उडी घेतली. लाईफ इन्शुरन्स आणि जनरल इन्शुरन्स सेक्टरमध्ये सुद्धा त्यांनी शिरकाव केला. फ्युचर ग्रुपचं साम्राज्य आता ब्याण्णव लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तेचाळीस कोटींच्या घरात पोहोचलं होतं. तुम्ही म्हणाल येणाऱ्या नफ्यातून त्यांचा नवा व्यवसाय उभा राहत असेल तर त्यात चूक काय? पण स्वतःच्या पैशांनी त्यांनी हे साम्राज्य उभं केलंच नव्हतं, तर त्यासाठी हजारो कोटींचं कर्ज त्यांनी घेतलं होतं. आतापर्यंत प्रत्येकच व्यवसायात यश मिळालेल्या किशोरजींना खात्री होती की आपल्या युनिक सेल्स टेक्निक्स आणि ग्राहकांना समजून घेण्याची मानसिकता यामुळे आपण हे सगळं कर्ज सहज फेडू शकतो. पण दोन हजार आठ मध्ये आलेल्या जागतिक महामंदीचा त्यांना मोठा फटका बसला. business जेमतेम सुरू ठेवण्यासाठी किशोर यांना मार्केटमधून अजून कर्ज घ्यावं लागलं. दोन हजार नऊ पर्यंत त्यांच्यावर जवळपास बारा हजार कोटींचं कर्ज झालं. त्या कर्जाचं व्याज चुकवणंही आता अवघड वाटू लागलं. यातून बाहेर पडण्यासाठी किशोरजींना आपला पहिला वहिला पॅन्टालून्स हा ब्रँड सोळाशे कोटींना विकावा लागला. फ्युचर कॅपिटल कंपनी देखील बेचाळीस हजार कोटींना विकावी लागली. या दोन कंपन्या विकून जो पैसा आलाय त्याने आपली समस्या सुटेल असं त्यांना वाटलं, पण समस्यांच्या या रोलर कोस्टरमध्ये किशोरजी नुकतेच बसले होते. पोटात गोळा आणणाऱ्या गिरक्या अजून येणं बाकी होतं याची त्यांना कल्पनाही नव्हती. अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या रूपात या गिरक्या फ्युचर ग्रुपवरती धडकल्या. मागील कित्येक वर्ष अमेझॉन आणि फ्लिपकार्ट या दोन्ही कंपन्यांनी बसल्या जागी शॉपिंगचा ऑनलाईन पर्याय देत फ्युचर ग्रुपचं डाऊन झालेलं मार्केट पुरतं लयाला नेलं. किशोरजी हार मानणाऱ्यातले नव्हते. त्यांनीही बिग बाजार डायरेक्ट नावाने ऑनलाईन शॉपिंग पर्याय ग्राहकांना उपलब्ध करून दिला. पण काही तांत्रिक व्यवस्थापकीय अडचणींमुळे त्यांचा हा पहिला प्रोजेक्ट होता जो फेल ठरला. यात फ्युचर ग्रुपचे कोट्यवधी रुपये बुडाले. पण बियानी यांची सगळ्यात मोठी चूक होती ती भारतातल्या किराणा मालाच्या दुकानदारांशी स्पर्धा करणं. त्यांनी दोन हजार पंधराला easyday या नावानं ग्रोसरी स्टोअर चेन सुरू केली. easyday चे एकशे नव्वद स्टोअर्स उभे केले. दोन हजार बावीस पर्यंत त्यांना दहा हजार स्टोअर्स उभारायचे होते. प्लॅनिंगनुसार एक हजार स्टोअर्स खुले सुद्धा झाले. सर्व स्थानिक किराणा स्टोअर्सला पर्याय म्हणून ते easyday कडे पाहत होते. पण स्थानिक किराणा दुकानदारांसोबत ग्राहकांची असलेली विश्वासार्हता पाहता easyday चं हे मॉडेलही फेल ठरलं. दुर्दैवानं दोन हजार वीस पर्यंत easyday चे अनेक स्टोअर्स बंद पडले. एकेकाळी झपाट्याने वाढलेल्या फ्युचर ग्रुपची आर्थिक गणितं सातत्यानं चुकत होती. जागतिक महामंदीच्या दरम्यान रिटेलिंगच्या रोलर कोस्टरवरती स्वार झालेला फ्युचर ग्रुप दोन हजार एकोणीस पर्यंत जबरदस्त हेलकावे खातच राहिला. मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत कर्जाचा डोंगर बारा हजार आठशे कोटी इतका वाढला. यातून बाहेर पडण्याचे एक ना अनेक प्रयत्न सुरू असताना आली कोविडची महामारी. त्या संकटात फ्युचर ग्रुपचा डोलारा पुरता कोसळला. रातोरात बिग बाजार, सेंट्रल मॉल बंद पडले. स्टोअर्सची भाडी, कर्मचाऱ्यांचे पगार आणि कर्जाचे हप्ते सारेच चुकलं. एक एक करता बियाणींचे विविध ठिकाणचे सर्व स्टोअर्स विकले जाऊ लागले. यातले आता साधारण आठशे ठिकाणांवरती रिलायन्सने आपले स्टोअर्स उभे केले. दोन हजार बावीस ला बँक ऑफ इंडियाने फ्युचर ग्रुपवरती दिवाळखोरीच्या कारवाईची मागणी केली. आजपर्यंत ही कारवाई सुरूच आहे. कर्ज फेडण्यासाठी अजूनही फ्युचर ग्रुपची एक एक मालमत्ता विकली जाते. याचा अर्थ असा नाही की किशोर बियाणी business मध्ये जिनियस नव्हते. त्यांनी पॅन्टलून, बिग बाजार, सेंट्रल सारखे व्यवसाय उभे करत भारतातल्या रिटेल इंडस्ट्रीला जिवंत ठेवलं. ते भारताचे रिटेल किंगही झाले, पण कालांतरानं त्यांची दिशा भरकटली आणि त्यांच्या जीवनाची ही शोकांतिका की त्यांनी जेवढ्या वेगानं फ्युचर ग्रुपचा डोलारा उभा केला होता तो दहा पट वेगानं पत्त्यांच्या बंगल्यासारखा खाली कोसळला. तुम्हाला फ्युचर ग्रुप्सच्या या यश अपयशाबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लगावबत्तीला नक्कीच सबस्क्राईब करा.